मंडळी, एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी दोन हजार वर्षांनी एक अतिशय दुर्लभ असा संयोग जुळून आलेला आहे आणि ज्योतिषशास्त्रानुसार या संयोगाचा लाभ तुम्ही एक ज्योतिषशास्त्रातला उपाय करून घेऊ शकता. त्या उपायाने तुमच्या आयुष्यातली सगळी नकारात्मकता निघून जाईल आणि शुभवार्ता तुमच्या कानी येईल. तो उपाय तुम्हाला एकोणतीस मार्चला करायचा आहे. काय उपाय करायचा आहे आणि एकोणतीस मार्चला दोन हजार वर्षांनी तो जुळून आलेला जो दुर्लभ योग आहे तो नक्की कोणता आहे, असं काय विशेष घडणार आहे, त्याचा लाभ आपल्याला कसा होणार आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हटलं जातंय की जवळपास दोन हजार वर्षांनी शनिवारी सूर्यग्रहण आणि शनी अमावस्येचा दुर्लभ योग जुळून येतो आहे. shanidev आणि सूर्य हे केवळ ग्रह नाहीत तर पिता पुत्र असं नातं त्यांच्यात आहे असं सांगितलं जातं. त्या दोघांचा एकत्र संयोग होत असल्याने त्या दिवशी ज्योतिष अभ्यासकांनी दिलेले उपाय करून आपण त्याचा लाभ प्राप्त करून घेऊ शकतो. शनी हा परीक्षा बघणारा तर सूर्य हा भाग्याला लकाकी देणारा ग्रह आहे. जेव्हा या दोघांचा संयोग होतो तेव्हा निश्चितच शुभ फळ मिळतात. या संयोगाचा बाराही राशींवर प्रभाव पडतो. ज्योतिष अभ्यासकांनी एक साधा उपाय सुचवलाय जेणेकरून या दुर्लभ संयोगाचं शुभ फळ आपल्याला मिळेल आणि त्याच उपायाबद्दल आपण अधिक जाणून घेणार आहोत. एकोणतीस मार्च रोजी शनिवार आहे. त्याच दिवशी शनी अमावस्या आणि सूर्यग्रहण सुद्धा आहे. आता हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नसलं त्यामुळे वेदादी नियम पाळायची गरज नसली तरी त्या दिवशी सूर्यग्रहण आहे आणि हा अतिशय दुर्लभ असा योग जुळून आलेला आहे. या दिवशी shanidev स्वतःच्याच कुंभ राशीतून मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहेत. म्हणजेच काय तर एकोणतीस मार्चला तीन महत्त्वाच्या घटना घडणार आहेत. एक तर एकोणतीस मार्चला शनी अमावस्या आहे, एकोणतीस मार्चलाच सूर्यग्रहण आहे आणि एकोणतीस मार्चलाच शनी महाराज कुंभ राशीतून मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहेत. शनी महाराजांचं गोचर हे अडीच वर्षांनंतर होत असतं आणि म्हणूनच त्याला महत्त्व आहे. याच दुर्मिळ योगाचा लाभ आपल्याला करून घ्यायचा आहे. शनी आणि सूर्य यांच्या एकत्रित प्रभावासाठी एकोणतीस मार्चची संध्याकाळ जी आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. त्या दिवशी बरोबर रात्री आठ वाजून अठरा मिनिटांनी एक उपाय करायचा आहे. काय करायचं? शनी अमावस्या असल्याने हा उपाय संध्याकाळीच करायचा आहे. त्यासाठी रात्री आठ वाजून अठरा मिनिटांची वेळ निवडण्यात आली आहे, कारण आठ हा शनिदेवांचा अंक आहे आणि एक हा सूर्यदेवांचा, त्यामुळे ही वेळ चुकवू नका. उपाय असा आहे, या दुर्लभ संयोगावर रात्री बरोबर आठ वाजून अठरा मिनिटांनी आपल्या घराच्या प्रवेशद्वारावर अर्थात उंबरठ्याजवळ एक कणकेचा दिवा लावा आणि त्यात चार दिशेला चार वाती लावा.
म्हणजेच चौमुखी दिवा ज्याला म्हणतो असा तो कणकेचा दिवा असावा ज्याच्यामध्ये चार वाती लावता येतील. तो दिवा प्रज्वलित करा आणि शनिदेवांची पूजा करा. येत असल्यास शनिस्तोत्रसुद्धा तुम्ही म्हणू शकता किंवा रविस्तुती म्हणू शकता किंवा म्हणायला जमत नसेल तर ऐकू शकता. घरात मंगलमयी गोष्टी घडाव्यात यासाठी ज्योतिष अभ्यासकांनी हा उपाय सुचवलाय. चार दिशेला चार वाती लावल्यामुळे चारही दिशांनी येणारी नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन शुभ गोष्टी घडण्यास सुरुवात होईल. शनिदेवांची आणि सूर्यदेवांची कृपा होऊन तुमचं आयुष्य बदलून जाईल आणि मंगलमय गोष्टींची सुरुवात होईल. यासाठी हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. हा उपाय अगदी साधा सोपा आहे आणि कुठल्याही प्रकारचा खर्च या उपायाला नाहीये. कणकेचा एक चारमुखी दिवा बनवायचा आहे आणि त्यामध्ये चार वाती प्रज्वलित करून तो तुमच्या उंबरठ्याजवळ ठेवायचा आहे. संध्याकाळच्या वेळेला हे करायचंय. त्यामुळे निश्चितच तुमच्या घरातली सकारात्मक ऊर्जा वाढेल आणि नकारात्मक ऊर्जा निघून जाईल. त्याचबरोबर साधनेची जोड तुम्ही देऊ शकलात तर अतिउत्तम. येत असतील ती स्तोत्र म्हणा. संध्याकाळच्या वेळेला बसून शक्य झाल्यास थोडंसं ध्यान, थोडासा जप तुम्ही करू शकता. त्यामुळे तुमच्या मनाची सुद्धा शुद्धी होईल. नाही जमलं तर कमीत कमी दिवा तरी नक्कीच लावा. त्यामुळे सुद्धा तुमच्या घरातलं वातावरण निश्चितच प्रसन्न होईल असं ज्योतिषशास्त्र सांगताय. मंडळी, सुरुवातीला म्हटलं तसं एकोणतीस मार्चला शनी महाराज राशी परिवर्तन करणार आहेत आणि अडीच वर्षांनी ते राशी परिवर्तन करतात. त्यामुळे त्याचा सगळ्याच राशींवर चांगला वाईट परिणाम होत असतो. मग आता हे येणारं जे नवीन वर्ष पाडव्यापासून सुरू होत आहे ते तुमच्या राशीसाठी कसं असणार आहे, जे ग्रहांचे बदल होत आहेत ते तुमच्यासाठी कसे असणार आहेत हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. त्यामध्ये प्रत्येक राशीसाठी गुढीपाडव्यापासून सुरू होणारं आपलं नवीन वर्ष कसं असेल हे सांगण्यात आलंय. तेव्हा तो व्हिडिओसुद्धा नक्की बघा.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.